वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एसला प्रथम वर्षाला असलेल्या विद्यार्थिनीने गळफास लावून आत्महत्या केली. ही घटना गुरुवारी मध्यरात्री उघडकीस आली. वसतिगृहात राहणाऱ्या इतर विद्यार्थिनींमुळे हा प्रकार उघडकीस आला. यानंतर पोलिसांना पाचारण करून पंख्याला लटकलेला मृतदेह बाहेर काढण्यात आला. सुहानी सहदेव ढोले, वय वर्ष एकोणीस, राहणार धाराशिव असे या विद्यार्थिनीचे नाव आहे. सुहानी हिने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेऊन जेमतेम तीन महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला. ती तिच्या मैत्रिणींसोबत रुळली होती. गुरुवारी रात्री तिने ओढणीने वसतिगृहात खोलीमध्ये गळफास बांधला व त्याला लटकून आत्महत्या केली. सुहानीच्या खोलीबाहेर रात्रीचा डबा उशिरापर्यंत तसाच ठेवलेला होता. यावरून इतर मुलींना तिला उठवण्यासाठी दार उघडले. प्रतिसाद मिळत नसल्याने खिडकीतून डोकावून बघितले असता हा धक्कादायक प्रकार समोर आला. याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विवेक गुजर यांना देण्यात आली. डॉक्टर गुजर यांनी रात्रीच वसतिगृह गाठले. यवतमाळ शहर पोलिसांनीही या घटनेची माहिती मिळाल्यानंतर शहर पोलिसांचे पथक तात्काळ तेथे पोहोचले. पंचांसमक्ष सुहानीचा मृतदेह खाली काढण्यात आला. यावेळी सुहानीने लिहिलेली चार लाईनची सुसाईड नोट आढळून आली आहे. यामध्ये मृत्यूला कोणीही जबाबदार नसल्याचे नमूद करीत त्याखाली सुहानीने स्वाक्षरी केली होती. हे सर्व साहित्य पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केलेले आहे.